प्रभाग क्रमांक 17चे जे उमेदवार आहेत हेमलताताई मगर यांचे पतिदेव आपल्यासोबत निलेशदादा मगर पण आहेत आणि ते उपमहापौर देखील राहिलेले आहेत. त्यांना विकासाचा खूप मोठा अनुभव आहे. तर दादा, काय मतदारांना आपण सांगाल?
मतदारांना या ठिकाणी एकच आव्हान आहे, जवळपास 20 वर्ष या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं जो काही आपल्याला विकास दिसतोय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच या ठिकाणी झालेला आहे. यात दुमत नाही आहे, नागरिकांच्या दुमत नाही आहे. कोविडमुळं काही कामं रखडलेली आहेतच नक्कीच, माझी आमच्या एकट्याच्या प्रभागातली नाहीत पण संपूर्ण शहरातली कोविडमुळं कामं थांबलेली आहेत आणि निधी उपलब्ध त्या काळात झाला नाही. नंतर आपण पाहिलं जवळपास 4 वर्ष प्रशासक होते या ठिकाणी, निवडणुकीला 9 वर्षानंतर निवडणूक होत आहे आणि जी काही आम्ही कामं केलेली आहेत त्या कामांच्या जोरावरती या ठिकाणचे नागरिक आम्हाला मतदान करतील आणि नागरिकांनी आमचा विकास, आमची कामं पाहिलेली आहेत. आपणाला विनंती सर्व नागरिकांना येणाऱ्या 15 तारखेला घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून चारही उमेदवारांना आपण प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं, त्यांच्या पाठीमागे आपले आशीर्वाद मतदानरूपी ठेवावेत, हीच विनंती नागरिकांना या ठिकाणी करतो.
दादा, या परिसरामध्ये विरोधकांचं मोठं तगडं आव्हान आहे, बलाढ्य पक्ष आपल्या प्रतिस्पर्धी म्हणून उभा आहे, तर यांना कसे आव्हान द्याल?
विरोधकांचं आव्हान असं म्हणता येणार नाही. जे बलाढ्य प्रतिस्पर्धी वगैरे आपण म्हणताय ते ना मी पाठीमागे पण सांगतो की 10 लोकांची त्यांनी लिस्ट द्यावी की 10 लोकांची आम्ही रेशनिंग कार्ड काढून दिलीत, 5 लोकांचं हॉस्पिटलायझेशन केलं आहे, 4 लोकांना महानगरपालिकेची त्यांच्या माध्यमातून कामं झालीत. कुठे काय काम झालं आहे तेवढं त्यांनी सांगितलं तर आम्ही त्यांना बलाढ्य म्हणणार नाही, तर इतर अदरवाईज बलाढ्य म्हणणार नाही. इलेक्शन आली की 4 दिवस यायचं उठून घरातनं आणि काम करायचं, हे विरोधक बलाढ्य होऊ शकत नाही. हे सगळे इकडच्या तिकडच्या पक्षातनं आलेले उमेदवार आहेत, उमेदवारी त्यांना मिळालेली आहे, हे विरोधक नाही आहेत.
नक्कीच यांना विरोधक म्हणता येणार नाही आणि जे विकासाचा नुसता ढिंडोरा वाजवत आहेत त्यांनी कुठल्याही मतदारांचं, नागरिकांचं विकासाचं काम केलेलं नाही आणि त्यांना विरोधक देखील म्हणता येणार नाही, कारण ते आयात केलेले उमेदवार आहेत. आणि या ठिकाणी उभे असलेले चारही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यांनी आधीपासून विकासाचाच ध्यास मनात ठेवून ते आज या निवडणुकीच्या रिणांगणात उतरलेले आहे. म्हणून त्यांना मतदार स्वतः एक उमेदवार बनून या परिसरामध्ये, या प्रभागामध्ये आपल्याला प्रचार करताना पाहायला मिळते आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.